करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेके चलती है, चढ़ते दीवारों पर से 100 बार फिसलती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना खता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आदरणीय व्यासपीठ, सुज्ञ परीक्षक, माझे गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, मी कुमारी सेजल विनोद लालसरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंत्रोळी, इयत्ता सातवी. आज मी आपणासमोर एका जिद्दी वीरांगनेची कथा सादर करणार आहे. पर्वतांसारख्या संकटांनी खचून न जाता तिने खरोखरच एक पर्वत चढून जायचे ठरवले. यासाठी तिने निवडले एव्हरेस्टचे सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली अपंग महिला, माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली अपंग भारतीय असा जिचा उल्लेख होता ती म्हणजे अरुणिमा सिन्हा. जिद्द, चिकाटी, दुर्दम्य महत्वाकांक्षा, प्रयत्नवाद यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अरुणिमा. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता, हौसले से ही उड़ान होती है. पंख से कुछ नहीं होता, हौसले से ही उड़ान होती है. 11 एप्रिल 2011चा दिवस. लखनौ स्टेशन गर्दीने भरलेला. पद्मावती एक्सप्रेस मध्ये कशीबशी चढत गर्दीतून मुसंडी मारत तिने कॉर्नर सीट मिळवली. गाडीने वेग घेतला आणि तिचे विचारचक्र सुरू झाले. बस, एवढे कागदपत्रांचे काम झाले की झालेच आपले काम पक्के. अचानक तिचे लक्ष वेधून घेतले ते तिला घेरून उभारलेल्या तरुणांनी. त्यांचे लक्ष तिच्या गळ्यातील सोन्याच्या चेनवर होते. पण तीही काही कच्च्या गुरुची चेली नाही. त्यांनी डाव साधताच अरुणिमाने लता बुक्क्याचा प्रसाद त्यांना द्यायला सुरुवात केली. आश्चर्य म्हणजे त्या डब्यातला प्रत्येक जण अन्यायाविरुद्ध लढणं हे जणू पापच आहे अशा चेहऱ्याने मक्कपणे जागेवरच बसून राहिला. अखेर चोरांच्या सहनशक्तीचा अंत झाला. रात्रीच्या भयान अंधारात तिचे दोन्ही हात पाय धरून त्या नराधमांनी चक्क तिला चालत्या गाडीतून बाहेर फेकून दिलं. हो, चक्क तिला चालत्या गाडीतून बाहेर फेकून दिलं. बस, महिला आयोगाने प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टनुसार तब्बल 49 रेल्वे गाड्या त्या रात्री तिच्या पायावरून गेल्या होत्या. हो, तब्बल 49 रेल्वे गाड्या. ना शुद्ध हरपली ना मेंदू थांबला, ना शुद्ध हरपली ना मेंदू थांबला. तिला फक्त आणि फक्त इथून सुटका करून घ्यायची होती. दिवस उजडला. रेल्वे साफसफाई कर्मचाऱ्यांनी चादरीत गुंडाळून बरेलीच्या हॉस्पिटलात नेले. त्या हॉस्पिटलात ना भूल तज्ञ होते ना पुरेसे रक्त. डॉक्टरांना तिने स्वतः धीर देत म्हणाली, "डॉक्टर, नाही तर माझ्या पायाची चाळणी झालीच आहे. आता तुम्ही तो भूल न देताच कापला तरी चालेल." झालं तर मग. तिच्या देखत तिचा पाय कापला गेला. हो, तिच्या देखत तिचा पाय कापला गेला. नंतर ती राष्ट्रीय खेळाडू असल्याने दिल्लीच्या एम्समध्ये तिला सर्व सुविधा मिळाल्या. पण शल्य एकाच गोष्टीचे होते की प्रसार माध्यमे वाटेल त्या वावऱ्या उठत होत्या. शारीरिक जखमांवर मलम.
झाली होती, पण मानसिक जखमांवरचे घाव अंतरंग घायाळ करणारे होते. त्याच दिवशी तिने पडल्या पडले निर्धार केले, जे आज बोलत आहेत त्यांना बोलू देत, पण एक दिवस नक्कीच माझा असेल जेव्हा ही अरुणिमा एव्हरेस्ट सर करेल. शरीराने अपंग झाली होती हो, पण मनाने थोडीच अपंग झाली होती. गगन भरारी घ्यायची वेळ रक्तातच असावे लागतात. एक सांगू, आपल्यातला सर्वात मोठा मोटिवेटर दुसरा तिसरा कोणी नसून आपण स्वतःच असतो. आता उठता, बसता, खाता, पिता ती केवळ आणि केवळ एव्हरेस्टचाच विचार करू लागली. शरीरावर जखमा झाल्यामुळे बहुधा अरुणिमाच्या डोक्यावरही परिणाम झालेला दिसतोय, असे लोक बोलू लागले हो, असे लोक बोलू लागले. एम्स मधून डिस्चार्ज मिळाला. 2च दिवसात ती नकली पायावर उभी राहिली. त्यानंतर ती पोहोचली थेट बचेंद्री पाल यांच्याकडे. बचेंद्रजी म्हणजे एव्हरेस्ट सर केलेली पहिली महिला. त्या तिला म्हणाल्या, अरुणिमा, अशा परिस्थितीत तू इतका मोठा निर्णय घेतलास, तुला ठाऊक आहे का? तू तुझ्या आतला एव्हरेस्ट केव्हाच सर केलेला आहेस. आता तुला फक्त स्वतःला सिद्ध करायचं आहे. झालं तर मग नेहरूगिरी ब्राह्मण प्रशिक्षण केंद्रात 1.5 वर्षांचे खडतर प्रशिक्षण सुरू झाले. सराव करताना अक्षरशः तिच्या कृत्रिम पायाची टाच व चवडा ज्यावेळी ती जमिनीत रुतवत असे, त्यावेळी ते सतत गोल फिरत असे. त्यामुळे ते जमिनीत उतरणे कठीण होऊन बसले. उजव्या पायात स्टीलचा रॉड घातला होता. त्यावर थोडा जरी दाब दिला तर तीव्र वेदनांचे झटके बसत. तिच्या या अवस्थेमुळे तिच्या सोबत तिचा शेर्पा यायला तयारच होईना. घरच्या लोकांनी कसेबसे शेर्पाचे मन वळवले. त्यानंतर सुरू झाली क्षणोक्षणी आव्हानांना भिडणारी अशी जोशपूर्ण एक 52 दिवसांची रोमांचकारी लढाई. कॅम्प 4 म्हणजे डेड झोन. डेड झोन पासून शिखर 3500 फुटांवर आहे, पण जास्तीत जास्त मृत्यू याच टप्प्यात होतात, म्हणून याला डेड झोन असे म्हटले जाते. मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की चौथ्या बेस कॅम्पला पोहोचेपर्यंत आधीच्या कॅम्पसमध्ये ती तिच्या सहकारी गिर्यारोहकांमध्ये नेहमीच पुढे असे. तिला लोक विचारत, "मॅडम, हर बार आप हमसे आगे रहते हो, आखिर खाती क्या हो भाई?" डेड झोनची चढाई सुरू झाली. जिकडे तिकडे मृतदेहांचे खाच पडलेले, हाडं गोठवणारी थंडी, मृत्यूचं जवळूनच दर्शन होत होतं. पोटातून उसळून वर येणाऱ्या भीतीला ती आवार घालत होती. "तुला मरायचं नाहीये अरुणिमा, तुला मरायचं नाहीये," असं ती अंतर मनाला वारंवार बजावत होती. अखेर खरं सांगते, आपलं मन जसं सांगतं तसंच आपलं शरीर वागतं. विझले जरी आज मी, हा माझा अंत नाही. विझले जरी आज मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी.
अडवू शकेल मला अशी भिंत नाही, अडवू शकेल मला अशी भिंत नाही. 21 मे 2013ला चढाईचा अगदी शेवटचा टप्पा आला. अरुणिमा, तुझ्या ऑक्सिजनचा साठा अतिशय कमी झालाय. आत्ताच माघार फिर, एव्हरेस्ट पुन्हा चढू शकशील, शेर्पा कळकळीने बजावत होता. पण अरुणिमा ध्येयवेडी. नाव ऑर नेवर. आता या क्षणी माघार घेणे म्हणजे तिच्या लेखी मृत्यूला कोताळण्यासारखेच होते. अखेर ती एव्हरेस्टवर पोहोचली आणि उरलेला शेवटचा ऑक्सिजनचा मास्क तिने काढला आणि तो ऐतिहासिक क्षण शेर्पाला कॅमेऱ्यात साठवण्याची विनंती केली. शेर्पाने चिरातच कॅमेऱ्यात व्हिडिओ घेतला. अखेर तिने भारताचा ध्वज एव्हरेस्टवर फडकवलाच. एक सांगू, लक, भाग्य, किस्मत, डेस्टिनी असे शब्द ती मानत नाही, पण फॉर्च्यून फेवर्स the Braves यावर तिचा पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.